शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये तीन नगरपालिका आहेत. एक जयसिंगपूर ब वर्ग नगरपालिका आणि शिरोळ आणि कुरुंदवाड या क वर्ग नगरपालिका. या तिन्ही ठिकाणी महायुतीच्या वतीनं राजर्षी शाहू विकास आघाडी म्हणून आपण तिन्ही ठिकाणी ह्या ठिकाणी पॅनल उभा करतो आणि मला विश्वास आहे येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये तिन्हीच्या ठिकाणी महायुतीचा नगराध्यक्ष हा या तिन्ही नगरपालिकेवर बस.
खरं तर Congress च्या परिषदांच्यासाठी कशा प त्याला राजू शेट्टी देखील त्यांच्यासोबत आहेत. कसं बघता एकूणच या विरोधी गटाच्या आघाडीकडं आणि एक आव्हान असं वाटतंय का तुम्हाला?
ही जागृत लोकशाहीचं लक्षण आहे. विरोधी पक्ष असणं ही जागृत लोकशाहीचं लक्षण आहे. त्यामुळे विरोधी पार्टी असली पाहिजे, नसलं तर निवडणूक एकतर्फी होईल ना मग ती.
एक बॉम्ब या जयसिंगपूरमध्ये आम्ही फोडणार आहोत.
वाट बघतोय त्या बॉम्बची आम्ही.
राजू शेट्टींनी देखील या सगळ्या पत्रकार परिषदेदरम्यान म्हटलं की प्रचारादरम्यान आम्ही मोठे खुलासे करणार आहोत. प्रॉपर्टी प्रॉपर्टी कार्डच्या संदर्भात देखील काही आरोप केले गेले.
जयसिंगपुरातल्या झोपडपट्टी धारकांचे जवळपास पावणे दोनशेच्या वर प्रॉपर्टी कार्डसुद्धा वाटून तिची प्रॉपर्टी त्यांच्या नावावर झाली. शासन दरबारी नोंद होऊन प्रॉपर्टी कार्ड त्यांना मिळाले. कदाचित त्यांना राजू शेट्टींना ही व्याप त्यांचा हा देशभर असल्यामुळं कदाचित जयसिंगपुरात काय झालं ह्याची त्यांना माहिती नसेल. इथनं पुढच्या काळामध्ये निदान ह्या निवडणूक प्रचारामध्ये तर सर्व जयसिंगपूरची माहिती घेऊन त्यांनी आरोप करावे, एवढीच आमची एवढीच.
कुरुंदवाड शहर स्थिती आहे महायुतीची. आप आपल्यासोबत कोण कोण असणार आहे, कुठले पक्ष असणार आहे?
सर्व महायुतीचे सर्व घटक पक्ष हे आमच्याबरोबर राहतील. केवळ महायुतीचे घटक पक्षच नव्हे तर स्थानिक स्तरावर काम करणाऱ्या सगळ्या सामाजिक संस्था असतील ह्या सगळ्यांना एकत्रित घेऊन, कारण शेवट हा शहराचा प्रश्न आहे, रोजच्या गावातला रोजच्या दैनंदिन जीवनाबद्दलचा हा जिव्हाळ्याचा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, ह्या सगळ्या ग्रामपंचायत असेल, हा जिव्हाळ्याचा विषय असतो. लोकांच्या दैनंदिन गरजा ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून सोडवणूक होत असते. त्यामुळं ह्या सगळ्या घटकांना एकत्रितपणाने घेऊन आम्ही निवडणूक लढवू.
विरोधकां अशा अशा पद्धतीचा दिसतोय प्रचाराच्या काळात हे वाढणार असं दिसतंय, कसं त्याला उत्तर देणार?
काम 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 करणाऱ्या माणसावरच आरोप करत असतात. रिकाम्या ह्याला कोण दगड मारत नाहीत. ज्या झाडाला फळच नसतात त्या झाडाला कोण दगड मारायचा प्रयत्न करत नाही. ज्या झाडाला भरदार जे झाड भरलेलं असतं फळानं त्या झाडाला लोकं दगड मारत असतात. त्याचं निश्चितपणे उत्तर देऊ,
या आरोपांना?
शंभर टक्के उत्तर देऊ. ज्या आपल्या आपल्या पातळीप्रमाणे आपण राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आम्ही काही पथ्य आजपर्यंत पाळण्याचा मी प्रयत्न केला आहे. वैयक्तिक मी तरी ज्यावेळा मी ज्यावेळा कुठल्याही निवडणुका लढवतो मग त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारापासून गावातल्या ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीपर्यंत असेल, एक आम्ही पथ्य पाळतो की आम्ही विकासाच्या कामावर भविष्यात केलेलं पाठीमागं केलेलं काम, भविष्यात करणारं काम ह्या सगळ्याच्या आधारावर आम्ही निवडणुकीमध्ये उतरत असतो. आम्ही सहसा कोणाच्या टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडत नाही. पण जर कोण तसा प्रयत्न केला तर निश्चितपणे त्याचं काय असेल ते उत्तर योग्य प्रमाणात त्यालाही दिलं जाईल.
अ, शिरोळमध्ये काल झालेल्या पत्रकार परिषदेत पण त्यांची गैरहजेरी होती.
हां, त्यांची समजूत आम्ही घालून त्यांना प मुख्य प्रवाहामध्ये घेऊन येऊ.
अ, आणि खरं पाहायला मध्ये आपण सतेज पाटील यांच्यासोबत होतात, मात्र विधानसभा निवडणुकीनंतर तुमच्या विरोधात प्रचाराला होते. आता देखील सतेज
गोकुळच्या निवड गोकुळच्या निवडणुकीतच होतो सतेज पाटलांच्यावर असं नव्हं.
हां
ज्यावेळा सतेज पाटील युनिव्हर्सिटीच्या चेअरमन पदाला राहिलेली होती त्यावेळासुद्धा ह्या त्या इथे आपल्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातली पाच यू आर मी त्यांना दिलेली होती, त्यावेळेसुद्धा मी त्यांच्याबरोबर होतो.
पण आता विधानसभा निवडणुकीनंतर आता दिसतोय.
राजकारणामध्ये असं संघर्ष होत राहतं, त्याला आपण स्वीकारून आपण पुढं जायचं असतं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.